कर ना मजा घेऊन बैल.
मानसी, काय चारालीस हे? पकडून बसलीस होय? आता तर तू बैलही चाराय शिकलीस बाळा. मग तू राह इथं कुठे वाढला?
ट्रेनिंगच होती.
आ
बाबाच्या गाडी स्वामी ट्रेनिंगच होती.
हो बाबा, <laughs> ट्रेनिंगला बघायचं काम नाही.
खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे बाळा, खाऊ दे, तिथं गवत आहे छान.
मायो.
हा लय छान आहे. अडकली का बाई दोरी इथं?
अडकू दे, अडकू दे.
इथं थोडी त्याला मोकळे मोकळे होते. थांब, हा धर आता पकड.
राखाली बाई ही.
मला लय छान बैल राखायले बाळा आमचं.
असं केलं नाही.
नको माय, खाऊ दे त्याला.
आणि इथं बरं वाटायलंय का अहमदपूरला माय?
तिथं
हा कुठं इथं गा म्हशी हे राखून का बैल राखाय राहतीस?
मग राहतीस का तू इथं आता? मग मी शाळा करू का तुझी? मी तुझी स्कूल करू? तू राहतीस का मग इथं? काही नाही, आता अजून चार पाच म्हशी घ्या आणि हिला राहू द्या म्हशी मागा आता.
आणि वळा सगळे वळते बघा, सगळे ढोर इकडे इकडे चालले.
आणि पाणी प्यायला कुठे नेलते बैल?
बेलाने ना.
कसे नेले होते तू बाबानं?
आजच्या आज कसलं झालं बघितलं का?
असे पण असे.
काय करायलीस?
काम.
का बरं? कुणाला मदत करायलीस बाळा तू?
आईला.
मयो माऊलीचे व्हिडिओ बघू बघू मानसी लागली की कामाला शेतातल्या. तू एवढा फास्ट उचललीस? आ निर्मळ भराले असं. मानसी काय भरालीस सांग ना मला.
बघ
तण भराले म्हणा
बोलाले ना.
असं स्वच्छ भर सगळं. मग यो काम आता बघायचं कामच नाही मग मानसी. आता आपल्या कागनेवाडीच्या शेतात पेरावं का कापूस लावूत का ग?
नका. असं लावत ना.
असला कापूस लावूत का आपण शेतात आपल्या?
लावत ना.
हा तू मला तण काढू लागतीस का मग असं? नक्की तो की एक नाही एक गोळा करायला नक्की होय. हं, करा जवळ. काय खाल्लीस मानसी?
बनाना.
कोणा दिलाय?
आणि मी घेतलाय.
हम्म.
काढू नको फोटो काढ.
पाऊस आला का काय नाही?
उहुं. मानसीला पकड, मानसी पकड, सापड त्याला. मानसी गेली पळून. काय वीरा? आ पकडा मानसीला जा. <laughs> खेळू दे, खेळू दे त्याला, खेळू दे. काय शंभू?
काय करायला मग तिला?
हा हे करा, हे करा, असं गोळा बनवा, लाडू करा, लाडू. लाडू कोण करते छान म्हणा लाडू. हा लाडू, लाडू शंभू करते का कोण करते म्हणा? वीरा का मानसी?
मम्मी हे का?
माशी करते होय. हा मय शंभ्या.
मी ते का मी ते का
<laughs> करा करा.
तर कोण खेळ? मी माती शंभूची माती खेळला का?
ए, खेळू दे तिला पण, खेळू दे दीदी, खेळ ग माय. तिच्याकडे जातेस का माझी फ्रेंड म्हणून? हा, मग फ्रेंडला सोबत घेऊन खेळायचं असं होय.
लेटला. आई होत.
काय विरा,
माझं खेळायला मम्मी.
काय सुरू आहे शंभू? आ,
मी दुसरं खेळला.
काय खेळलास माय?